श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. संसारिक माणसाच्या आयुष्यात खूप सारे अडचणी असतात, शारीरिक, मानसिक, आर्थिक अडचणी असतात. तरीसुद्धा घरातल्यांचं आरोग्य चांगलं राहावं, घरातले सर्व सुखी राहावं म्हणून प्रत्येक स्त्री प्रयत्न करत असते, सेवा करत असते, उपाय करत असते. तिच्या मनात नेहमी असंच असतं की आपल्या घरात सगळ्यांनी चांगले राहावं, आपल्या घरातल्यांनी सुखी राहावं, आरोग्य त्यांचं चांगलं असावं, असं प्रत्येकाला वाटत असतो. बघा, आपल्याला अशी कोणती माता लक्ष्मीची सेवा करायची आहे जेणे आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती, आर्थिक अडचणी जी आहे ते कमी होईल. आयुष्यात पैसा सर्व काही नाही आहे, पण बघायला गेलं ना तर सगळ्या गोष्टी पैशावरच अवलंबून आहेत. पण एवढं तर आहे की सुख पैशाने विकत घेता येत नाही. प्रत्येक माणूस ज्याच्याकडे खूप पैसा आहे तो समाधानी आहे का, तो खुश आहे का? खरं तर पैशाने सुख घेता येत नाही, सुख हे आपल्या मनावर असतं. आता हे बोलणं जेवढं सोपं आहे ते करणं तेवढं अवघड आहे. पण तरीसुद्धा बघा, देवाने आपल्याला सर्व काय दिले. देवाने आपल्याला दान करण्यासाठी बनवलं आहे, मागण्यासाठी नाही बनवलेलं आहे. भले आपला पगार कमी आहे, पण ज्या घरात सुख आहे ना तो घर जगात भारी आहे. ह्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एक सांगायचं आहे, जसं आहे तसं आहे त्यात आनंदी राहायला शिका. कधी कोणाशी तुलना करू नका, कधीच कोणाबरोबर अशी बरोबरी करण्याचा प्रयत्न करू नका, त्याने आपल्याला त्रास होतो. आणि सर्वात मेन म्हणजे कधीच कोणाकडनं अपेक्षा ठेवू नका. माझ्याकडे जे आहे, जेवढं आहे तेवढ्यात मी समाधानी आहे, मी खूप आनंदी आहे, मला कसलं टेन्शन नाही आहे, मी खूप आनंदी आहे असा तुम्ही जर विचार कराल तेवढंच आनंद तुम्हाला डबल मिळत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपली आर्थिक अडचणी कमी करण्यासाठी सेवा काय करायचं आहे याच्याबद्दल मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही जी सेवा आहे ती घरातली स्त्री करू शकते किंवा पुरुष करू शकतो. बघा, पुरुष आपले घरातून बाहेर असतात, जॉब वगैरे, संध्याकाळी रात्री येतात, मग आपल्या घरातली स्त्रीने ही सेवा करू शकतात. जे घरात आहेत स्त्रियासुद्धा जॉब करतात, जे जॉब करतात ते जॉबवरून आल्यावरती तुम्ही ही सेवा करू शकतात आणि जे घरी आहे ते दिवसभरातून तुम्ही कधीही ही सेवा करू शकता.
बघा, विष्णू पुराणमध्ये असं सांगितलं आहे की दिवसातून चार वेळा माता लक्ष्मी तुमच्या उंबरठ्यावर आलेली असते आणि जो सगळ्यात महत्त्वाचा काळ असतो तो आहे संध्याकाळ. संध्याकाळ सातच्या दरम्यान हा काळ अतिशय शुभ मानला गेला आहे. माता लक्ष्मीचं प्रत्येकाच्या घरात आगमन झालेलं असतं. तर तुम्हाला काय करायचे, छोटीशी साधी सेवा करायची आहे. बघा, आपण काय खर्च करतोय म्हणजे देवाला आपण काय देतोय ह्याच्यापेक्षा आपण सेवा किती करतोय. बघा, मी तुम्हाला सांगत असते की माता लक्ष्मीला कवड्या प्रिय आहेत, कमलगट्ट्याची माळ प्रिय आहे, कमलचं फूल प्रिय आहे. पण ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ते देवानेच बनवलेलं आहे. आपण ते देवाला अर्पण करतो, ते आपल्या श्रद्धेचा भाग आहे. पण ज्यांना नाही जमत काही, पण तुम्ही सेवा करू शकता. असं नाही आहे की तुम्ही माता लक्ष्मीला त्यांच्या प्रिया वस्तू अर्पण करूनच सेवा करायची आहे. तुम्ही हळद कुंकू अक्षदा फूल आणि धूप दीप दाखवून तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य ठेवून जरी तुम्ही सेवा केला तरीही चालेल. बघा, सगळ्यात प्रिय आपली भक्ती आहे त्यांच्यासाठी. तुम्ही नामजप करू शकता. तुम्हाला रोज संध्याकाळी किंवा सकाळी जसं दिवसभरातून तुम्हाला जमेल तुम्हाला देवासमोर बसायचं आहे आणि तुम्हाला सेवा करायची आहे. त्यांचा नामजप करू शकता, तुम्ही त्यांची स्तुती करू शकता. मानसिक धर्म सुतक विटक असेल तर तुम्ही सेवा करू नाही शकत, पण तुम्ही ऐकू शकता. तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकता, तुम्ही ऐकू शकता. त्याच्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरात मांसाहार वगैरे करतात तर घरातल्यांना तर तुम्ही स्टॉप करू शकत नाही. त्यांना खायचं त्यांना खाऊ द्या, तुम्ही सेवा करा. तुम्ही सेवा करते तर तुम्ही खाऊ नका, तुम्ही सेवा करा, त्याला काही बंधन नाही आहे. बघा, तुम्ही ही सेवा सकाळी करू शकता, पण मी बोलेन संध्याकाळी जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही संध्याकाळी करायचा प्रयत्न करा. आणि बघा, जशी संध्याकाळची वेळ होते ना तेव्हा आपले दरवाजे खिडक्या खुल्या ठेवा. तुम्हाला रोज संध्याकाळी मुख्य दरवाजाजवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे. आता तुम्ही मोहरीचं तेल वापरत असाल तर मोहरीच्या तेलाचं, तिलाचं तेल वापरत असाल तर तिला, तुम्ही कुठलं तेल वापरता त्या तेलाचं तुम्हाला मुख्य दरवाजाजवळ दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. शक्यतो तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि आपला देवघरात आपल्याला दिवा लावायचा आहे. देवघरात सुद्धा छोटासा तुम्ही निरंजन म्हणजे तुपाचा दिवा लावा. एक चमचा तूप टाकून छोटंसं का होईना तुम्ही तुपाचा दिवा लावा, तेलाचा सुद्धा लावा, जो जास्त वेळ तेवत राहील. त्यानंतर छान धूप दाखवा घराला पूर्ण.
अगरबत्तीचा धूर किंवा आपण धूप जाळतो, धूप लावा. पूर्ण घराचं वातावरण आपल्याला शुद्ध करायचं आहे. त्यानंतर बघा घंटी वाजवायची, पूर्ण घरात पॉझिटिव्हिटी आणायची. किंवा शंख, काहींना जशी तुमच्या घरात पद्धत असेल तुम्ही शंखनाद करत असाल तर शंख करायचं किंवा घंटी कराय घंटी वाजवायची. जर घंटी तुमच्याकडे जशी पद्धत असेल, काही घरात सकाळी घंटी वापरली जाते आणि संध्याकाळी शंख. नंतर बघा संध्याकाळच्या वेळी जसं आपण हे सर्व करून झाल्यावर आपण स्वतःसुद्धा हे सर्व करायच्या अगोदर, दिवाबत्ती करायच्या अगोदर छान, हा मला माहिती आहे घरात आपण स्त्रिया गाऊनवर असतो किंवा टॉप आणि पॅन्टवरती, स्वाभाविक आहे, पण तरीसुद्धा हातपाय धुवा, तोंड धुवा, छान केस वगैरे व्यवस्थित करा, स्वतःसुद्धा व्यवस्थित राहावा, त्यांनी आपल्या आतूनसुद्धा पॉझिटिव्ह. त्यानंतर घ हातात बांगडी, कपाळाला कुंकू, छानपैकी व्यवस्थित राहावा, कारण बघा तुम्हीच घरची लक्ष्मी आहात हे लक्षात ठेवा. तर बघा छानपैकी तुम्हाला देवासमोर बसायचे. तुमच्याकडे श्रीयंत्र असो किंवा नसो, पण माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती प्रत्येकाच्या घरात असतं. तुम्हाला देवाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे, मातेला लाल फूल अर्पण करायचे. त्यानंतर छान धूप दीप जसं मी सांगितलं तसं दाखवायचं आहे आणि तुम्हाला सेवा सेवेला सुरुवात करायची आहे. आता सेवा धनवृत्तीसाठी कनकधारा स्तोत्र अतिशय उत्तम सेवा आहे, खूप प्रभावी सेवा आहे आणि खूप सुंदर सेवा आहे. कनकधारा स्तोत्रम संस्कृतमध्ये आहे. तर तुम्ही म्हणाल की वाचता येत नाही, काही हरकत नाही, यूट्यूबला लावून द्या. यूट्यूबला लावता लावता तुमचं सुद्धा पाठ होईल. त्याच्यानंतर बघा मी प्रत्येक सेवेमध्ये म्हणत असते तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम, आपले जे गुरुवारचं व्रत आहे मार्गशीर्ष महिन्याचं, त्याच्यामध्ये आहे बघा महालक्ष्मी अष्टकम. महालक्ष्मी अष्टकम जमल्यास सोळा वेळा पठण करायचा प्रयत्न करा, नाही जमलं एकदा करा. बघा महालक्ष्मी अष्टकम सुद्धा अतिशय सुंदर सेवा आहे, खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही जसं मी म्हटलं एक वेळा करा, पाच वेळा करू शकता, जमलं तर तुम्ही अकरा वेळा करू शकता किंवा सोळा वेळासुद्धा करू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला सांगेन अकरा वेळा तरी तुम्ही केलात ना अतिशय उत्तम, नाही जमलं एकदा केला तरी चालेल. त्यानंतर बघा श्री सुक्तम अत्यंत प्रभावी आणि खूप सं सुंदर सेवा आहे. श्री सुक्तमचं पठण करावं फलश्रुतीसोबत. तुम्ही प्राकृतमध्ये म्हणू शकता किंवा संस्कृतमध्ये सुद्धा म्हणू शकता, जसं तुम्हाला जमते तसं, आणि फलश्रुतीसोबत एकदा म्हणा तरीही चालेल. फलश्रुती का? कारण सेवा केल्यानंतर आपल्याला जे फळ मिळणार आहे, म्हणजे माता लक्ष्मी आपल्याला काय हवं ते देणार, ते सगळं त्या फलश्रुतीमध्ये आहे. म्हणून फलश्रुती आवर्जून पठण करा. त्यानंतर बघा माता लक्ष्मीची सेवा झाली, पण माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त काय प्रिय आहे? भगवान विष्णूंची सेवा. म्हणून ज्या घरात दररोज व्यंकटेश स्तोत्रमचं पाठ होतो आणि विष्णू सहस्त्रनामचा पाठ होतो ना, त्या घरात कधीही कशाचीच कमी पडत नाही. तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम मला माहिती आहे मोठं आहे, वाचायला वेळ नाही आहे किंवा वाचता येत नाही, मग तुम्ही यूट्यूबला लावून द्या. बघा, विष्णू सहस्त्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्रम यूट्यूबला सुद्धा लावण्याने घरातलं वातावरणसुद्धा खूप चांगलं होतं आणि त्याचा खूप चांगला अनुभव येतो. आणि कोण कोण पठण करतं मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर बघा माझी दिवसाची सुरुवात विष्णू सहस्त्रनाम मी लावून देते यूट्यूबवरती आणि त्याच्याने माझा मुलगा, माझे मिस्टर सगळ्यांच्या कानात म्हणजे घरचं वातावरणसुद्धा शुद्ध होतो. आणि सकाळ सकाळी मंत्रस्तोत्र लावल्याने खरंच मनालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं. आणि ही सेवा तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता, सकाळी करू शकता किंवा मी तुम्हाला सांगेन संध्याकाळी केला तर अतिउत्तम, वेळ नाही तर तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता. नक्कीच या सेवेचा तुम्हाला चांगला अनुभव येईल. जे दिवस आता आहे ते बदलण्यास मदत होईल, जे आर्थिक अडचणी चालले ती कमी होण्यास मदत होईल. आणि जी कोणी ही सेवा करत आहे, ज्याला अनुभव आला आहे, ते नक्की माझ्यासोबत कमेंट करून तुमचा अनुभव शेअर करा. आणि ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.